कोपरगावातील व परिसरातील खाद्यप्रेमींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. कोपरगाव शहरातील खवय्यांची मोठी गरज ओळखून सागर काळे या युवा उद्योजकाने आता शहरातील निवारा परिसरातील जुना टाकळी नाका या ठिकाणी कॅफे कॅनव्हास या नावाने एक आकर्षक आणि खास खाऊ गल्ली सुरू केली आहे. या खाऊ गल्लीचे उद्घाटन बुधवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, पंचायत समितीचे माजी सभापती सुनील देवकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सागर काळे यांच्या या उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक केले आहे. कोपरगाव शहरातील नागरिकांना एकाच ठिकाणी विविध चवींचा आस्वाद घेता यावा यासाठी ही अनोखी खाऊगल्ली सुरू करण्यात आली असल्याचे सागर काळे यांनी म्हटले आहे. येथे विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले आहे. गरमागरम नाश्त्यापासून ते चविष्ट स्नॅक्स आणि विविध पदार्थांची उपलब्धता येथे असल्याने नागरिकांची मोठी सोय झाली आहे. पहिल्याच दिवशी या खाऊगल्लीला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. आता चविष्ट आणि पोटपूजा करायला दूर जाण्याची गरज नाही, कारण कॅफे कॅनव्हासमध्ये आता खाण्याची खरी मजा अनुभवायला मिळत आहे. कोपरगावातील नागरिकांनी आणि बाहेरून आलेल्या पाहुण्यांनी या नव्या खाऊ गल्लीचा लाभ घ्यावा आणि विविध पदार्थांची चव चाखावी असे आवाहन मान्यवरांनी केले आहे.
कॅनव्हास कॅफे खाऊगल्ली या नवीन फास्ट फूड खाऊगल्लीचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. सागर यांनी हा दुसरा उपक्रम आपल्या कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी चालू केलेला आहे. पहिला उपक्रम तुलसी फूड फूड जंक्शन या नावाने चालू केला आणि आता हा कॅनव्हास कॅफे खाऊगल्ली हा पंधरा सतराहून अधिक स्टॉल्स एका ठिकाणी आणि सगळे वेगळे वेगळे पदार्थ या ठिकाणी एका परिसरामध्ये मिळणार आहे. एक आगळं वेगळं व्यवसाय किंवा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने सागर यांना या नवीन व्यवसायाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. नुसते हे पंधरा ते सतरा व्यवसाय म्हणजे स्टॉल्स नसून एक प्रत्येक स्टॉल चालवणारा एक वेगळ्या कुटुंबातील सदस्य आहे, म्हणजे पंधरा कुटुंबांना एक कुठेतरी संधी या निमित्ताने या कॅफेच्या ठिकाणी दिलेली आहे.
कॅनव्हास कॅफे खाऊ गल्ली याच्या शुभारंभाप्रसंगी मी आज इथे उपस्थित आहे. सागर काळे यांनी हे खूप आगळं वेगळं नवीन असं कॉन्सेप्ट आपल्या कोपरगावमध्ये आणलेलं आहे की एकाच छताखाली सतरा वेगळे वेगळे खाण्याचे स्टॉल्स आहेत आणि त्यामधनं पाचशेहून अधिक खाद्यपदार्थ इथे सर्व.
लोकांना खाण्यासाठी उपलब्ध आहे. मी सर्वप्रथम सागर तसेच त्यांच्या परिवाराचे आणि त्यांच्या सहकार्याचे खूप खूप अभिनंदन करते. आमच्या कोल्हे कुटुंबाच्या वतीने, आपल्या कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे यांच्या वतीनेही मनपूर्वक शुभेच्छा. सागर यांनी चार राज्यांमध्ये अनेक असे जे खाण्याचे स्पॉट्स आहेत असे काढलेले आहेत. तीनशे ऐंशी वेगवेगळे त्यांनी असे स्टॉल्स, मग ते दाबेली, माऊली दाबेली नावाने असेल किंवा इतर अजून त्यांचे ब्रँड्स आहेत, ह्या नावाने तीनशे ऐंशीहून अधिक असे फूड स्पॉट्स त्यांनी चार राज्यांमध्ये सुरू केलेले आहे. आणि आपल्या कोपरगावमध्ये पहिल्यांदाच ही खाऊ गल्ली ही कॉन्सेप्ट त्यांनी काढलेली आहे. तर ह्याबद्दल मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि सर्व कोपरगावकरांना अशी विनंती करेल आणि आग्रह करेल की इतक्या सुंदर अशा खाऊ गल्लीला आपण नक्कीच भेट द्यावी.
आणि कोपरगावकरांसाठी एक चांगली संधी, नुसतं कोपरगाव शहरच नाही तर आजूबाजूच्या ठिकाणाहून येणारे पाहुणे मंडळी किंवा आपल्याला कोपरगावपासून पुढे जाणाऱ्या मंडळींना एक चांगलं दालन निर्माण झालेलं आहे असं म्हणलं तो वावगं होणार नाही. मी व्यक्तिशः माझ्या परिवाराच्या वतीने सागरला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्याला आल्याला सांगितलं आमदार साहेब, म्हणलं तर नगरपालिका आहे नाही तर मग आमचं सुनील करी जाय बाबा तिथं जा बसा, ओझरवर धंदा करू नको म्हटलं. होतकरू मुलगा आहे, कष्टाळू आहे आणि धडपड करीत असतो. माझं आपल्या सर्वांना आव्हान राहणार आहे का आपण अशा आपल्याच नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभे राहून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी निर्माण करणाऱ्या मुलांच्या पाठीमागं खरं तर आपले कोपरगाव कायम उभं राहत आलेलं आहे. आणि त्यातलाच एक प्रत्यय आज ही शाखा अजून नवीन नवीन शाखा तो करतोय. आता तुम्ही जंगली महाराजला जी शाखा निघेल ती आमदारांच्या हस्तेच करावं लागेल, कारण तो नॉनव्हेज करतोय तिथं, त्याच्यामुळे आम्हाला काही तिथं आस्वाद घेता येणार नाही, बाहेरच्या बाहेरच फक्त. तर चांगलं आहे म्हणजे आज सकस खायला भेटत नाही किंवा चांगल्या दर्जाचं आपल्याला जो मिळायला पाहिजे ते मिळत नाही आणि तो निर्माण करून देत आहे, त्याला परत एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो.
अतिक्रमण नगरपालिकेने काढलं, काही कारण नसताना काढलं, खाजगी जागेमध्ये बांधकाम केलेलं होतं, पण जे होतं ते चांगल्या करता होतं. ते अतिक्रमण निघाल्यामुळे या ठिकाणी हा परिसर सागरच्या माध्यमातून चांगला सुजलाम सुफलाम झाला, चांगल्या प्रकारचं सुशोभीकरण केलं. खरं म्हणजे या आमच्या परिसराला शोभा आलेली आहे, या परिसराचं वैभव वाढलेलं आहे आणि बाहेरून एवढं वाटत नाही की एवढं भव्य दिव्य या ठिकाणी हे खाऊगल्ली आहे. नाव जरी खाऊगल्ली असलं तरी या ठिकाणी मला वाटतं वाढदिवसाचे, साखरपुड्याचे कार्यक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने संपन्न होतील आणि सर्वसामान्य माणसाला हे कार्यक्रम करता येतील. आता याच्यामध्ये फक्त तुम्ही ऑनलाईन चालू केलं आहे की नाही?
गावातले लोक सुद्धा ऑनलाईन या ठिकाणचे खाद्यपदार्थ मागवू शकतील. त्याच्यामुळे या परिसरापुरता हे खाऊगल्ली मर्यादित न राहता शहरातल्या सर्व नागरिकांना या खाऊगल्लीचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळे सागरला आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
सागरजींचा कोपरगावातील हा दुसरा उपक्रम आहे आणि पहिला उपक्रम एकदम योग्य रीतीने चालवल्यानंतर त्यांनी कोपरगावाची गरज ओळखून हे कॅफे कॅनव्हास कॅफे खाऊगल्लीचा जो कन्सेप्ट आणला तो खूप चांगला आहे. कारण एकाच ठिकाणी एकाच दालनात सर्व जे दूध असेल, मसाला दूध असेल, पान असेल, पिझ्झा असेल, मोमोज असेल, सगळेच प्रॉडक्ट एका ठिकाणी हायजेनिक कंडिशनमध्ये देण्याचं त्यांनी आता जाबांनी सांगितल्याप्रमाणे कबूल केलेलं आहे. आणि त्याला ज्या पहिल्या उपक्रमात जशी भरभरून हे मिळाला प्रतिसाद, तसाच या उपक्रमालाही प्रतिसाद मिळेल अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांच्या या नवीन उद्योग नवीन दालनाला आमचे विवेक भैया कोल्हे यांच्या वतीने तसंच वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या वतीने पण खूप खूप शुभेच्छा देतो.
कोपरगावकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण कोपरगाव शहरातील निवारा भागामध्ये खाऊ गल्ली सुरू करण्यात आलेली आहे. कॅनव्हास कॅफे नावाने या ठिकाणी सागर काळे यांनी ही खाऊ गल्ली सुरू केलेली आहे. आपल्यासोबत आज सागर काळे आहे. आजच त्यांनी या कॅनव्हास कॅफेचं उद्घाटन आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झालेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सागरजी, हे खाऊ गल्ली या ठिकाणी सुरू करावी ही कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली आणि काय प्रयत्न तुम्ही केले?
नमस्कार, माऊली उद्योग समूह, मी फाउंडर सागर काळे. तुम्हाला माहीतच असेल, आपल्या कोपरगाव शहरामध्ये फास्ट फूडमध्ये एकाच ठिकाणी एकाच छताखाली भेटणार असं कुठलंही फ्रँचायझी कन्सेप्ट म्हणा किंवा फास्ट फूडसाठी तशी अ, अ, जागा नाही आहे कुठं. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, फास्ट फूडमध्ये एकाच ठिकाणी पाचशेहून अधिक वेगवेगळे प्रोडक्ट आणि सतराहून अधिक सतरा प्लस प्रोडक्ट, सतरा प्लस स्टॉल आपण ह्या ठिकाणी चालू केलेले आहे. आणि आपल्या कोपरगावकरांना स्पेशल वेगवेगळ्या फूड प्रोडक्टमध्ये काय काय खायला देता येईल याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
काय काय आहे इथे वस्तू? हे काय आहे?
तुम्ही बघू शकतात आपल्याकडं या स्टॉलला तुम्ही आपण मोमोज वगैरे आहे, त्याच्यानंतर पटॅटो स्पायरल वगैरे आहे, अशा वेगवेगळे प्रोडक्ट इथं तुम्हाला भेटणार आहे.
स्टॉलची संख्या किती आहे इथे?
टोटल स्टॉलची संख्या अ, ही सतरा सतरा स्टॉल बनलेले आहे टोटल. प्रत्येक स्टॉलमध्ये वेगवेगळं फूड प्रोडक्ट ठेवलेले आहे आपण. ज्या तुम प्रकारे तुम्ही बघू शकतात का आपल्याला फास्ट फूडमध्ये एकाच ठिकाणी बऱ्याचशा व्हरायटी मिळत नाही, तर त्या देण्याचा आपण इथं प्रयत्न केलेला आहे.
तर तुम्ही दाबेली कट्टा तुमचा तर फेमसच आहे, तुम्ही स्वतः स्टॉल या ठिकाणी लावलाय.
याचा प्लॅटफॉर्म आपण जो रस्त्यावर ठेला लावतो आणि एका ठिकाणी प्रॉपरली ठेला लावतो, तर आपण काय केलेलं आहे, प्रॉपरली सगळे स्टॉल इथं सेट केलेले आहे, जेणेकरून सगळे खाद्यपदार्थ एकाच प्लॅटफॉर्मला कस्टमरला खायला मिळतील, या प्रकारे केलेले आपण.
अजून कोणकोणत्या वस्तूंचे स्टॉल आहे, कोणकोणते खाद्यपदार्थ या ठिकाणी या खाऊ गल्लीमध्ये उपलब्ध आहे?
तुम्ही आपल्या खाऊगल्लीमध्ये बघ- ब- ब- मध्ये बघू शकतात, फास्ट फूड पासून पानापर्यंत, कुल्फी, चायनीज, पावभाजी अशा असंख्य व्हरायटी आपण आपल्या खाऊगल्लीमध्ये ठेवलेल्या आहे आणि ह्या व्हरायटी आपण कस्टमर पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. गावकरांना मी आव्हान करतो का आपल्या खाऊगल्लीमध्ये सर्वांनी एकदा व्हिजिट द्या आणि आपल्या फास्ट फूड खाऊगल्लीमधला एकदा नक्की ट्राय करा.
तर इथले अं, विविध प्रकारचे तुम्ही म्हणतात की अठरा स्टॉल्स आहे, कुठले कुठले स्टॉल्स आहे की अं, आपल्या कोपरगाव शहरातील व्यावसायिकांना आपण प्राधान्य दिलेलं आहे?
धन्यवाद. आपल्या कोपरगावमधले साधारण बारा व्यावसायिक आहे व आमचे स्वतःचे तीन स्टॉल आहे. सगळ्या प्रकारचे स्टॉल आपण दिलेले आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या बनव फूड बनवण्याची प्रक्रिया येते, प्रत्येकाला फूड बनवण्याचा दीर्घ अनुभव आहे. या प्रकारे आपण प्रत्येकाला वेगवेगळे फूड स्टॉल दिलेले आहे. त्या खाऊगल्लीमध्ये अवश्य भेट द्या आणि प्रत्येक फूड तुम्ही टेस्ट करा.
आपण जर बघितलं तर मागच्या बाजूला तुम्ही एक छोटासा स्टेज उभा केलेला आहे, तिथं काय कन्सेप्ट आहे तुमची?
आपल्या खाऊगल्लीमध्ये बर्थडे सेलिब्रेशनसाठी आपण एक स्टॉल हॉल केलेला आहे. ओपन स्पेसमध्ये हॉल आहे. आपण बघतो का आपल्या मिडल क्लास लोकांसाठी बर्थडे सेलिब्रेशन करायचं असेल तर भरपूर खर्च येतो, पण तोच कमी खर्चामध्ये बर्थडे सेलिब्रेशन हॉल केलेला आहे आपण. अकरा हजार रुपयामध्ये पन्नास लोकांसाठी अनलिमिटेड बफे सिस्टम जेवण केलेले आहे आपण. त्यामध्ये त्यांना आम्ही डेकोरेशन करून देणार, बलून डेकोरेशन करणार, त्याच्यानंतर त्यांना केक देणार, एक रील काढून देणार, वरचे फटाके सुद्धा वाजून देणार.
अच्छा, म्हणजे अकरा हजार रुपयामध्ये एवढ्या सगळ्या तुम्ही देणार?
ही सगळी कन्सेप्ट देणार आहे आम्ही. अकरा हजार रुपयामध्ये पन्नास लोकांना बफे सिस्टम अनलिमिटेड जेवण.
या तुमची खाऊ गल्लीचा टाइम काय असेल?
या खाऊगल्लीचा टाइम दुपारी बारा वाजेपासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत आहे.
आणि अ, सकाळी अ, जे हे असेल नाश्त्याचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत का आणि काय ठेवलं जातं?
आपला मॉर्निंगला मॉर्निंगला खाऊगल्लीमध्ये ब्रेकफास्ट चालू होणार आहे. त्याला साधारण एक सहा ते सात दिवस वेळ लागणार आहे. मॉर्निंगला तुम्हाला साऊथ इंडियन स्पेशल मिळणार आहे, छोले भटुरे मिळणार आहे आणि मिसळ मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॉर्निंगला सात वाजता इथं नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी मिळणार आहे.
आणि संध्याकाळच्या वेळेस काय करणार?
संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस एकदम आपण बघू शकता तुम्ही अँबियन्सली लाइटिंग वगैरे खूप चांगलं वातावरण आहे. या वातावरणामध्ये तुम्हाला चटपटीत पदार्थ आपल्या खाऊगल्लीमध्ये खायला भेटणार आहे आणि ते पण पाचशे प्लस फूड या खाऊगल्लीमध्ये खायला भेटणार आहे.
तर हे होते सागर काळे यांनी सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे आणि आपण खाऊ गल्लीमध्ये एक नजर मारणार आहोत की कोणकोणत्या अ, खाद्यपदार्थ खाद्यपदार्थाचा आस्वाद आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहे. की सुरुवातीला आपण जर बघितलं तर अ, पावभाजीचा स्टॉल या ठिकाणी आहे, वडापाव असेल, अ, सकाळच्या वेळेस जे आहे ते इडली डोसा सांबार या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आईस्क्रीमचे अ, लस्सी मठ्ठा त्याचा स्टॉल देखील आहे आणि विविध प्रकारचे स्टॉल्स आहे आणि जवळपास या ठिकाणी पाचशेहून अधिक खाद्यपदार्थ या खाऊ गल्लीमध्ये उपलब्ध आहे अशी माहिती जी आहे तर या ठिकाणी सागर काळे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला देखील या ठिकाणी या अ, खाद्यपदार्थाचा आस्वाद घ्यायचा असेल तर आपण देखील अ, खाऊ गल्लीमध्ये या ठिकाणी आवश्यक भेट द्यावी असं आवाहन या ठिकाणी संचालक सागर काळे यांनी केलेलं आहे.
भाई मी जाऊ का? अरे मी लाव.
कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Kopargaon.
Sorry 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 ice cream.